नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
वरद व्हीजन एंटरटेनमेंट प्रस्तुत अॅक्टिंग अॅन्ड डान्स अॅकेडमीचा भव्य उद्घाटन सोहळा आज डोंबिवली येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात आधार नॅशनल डेव्हलपमेंट सेंटर मुंबईच्या संचालिका मोहिनी दुखडे आणि लोकशाही न्यूजच्या संपादिका अनघा पाटील यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नियोजन अध्यक्ष, पर्यटन, कला आणि सांस्कृतिक महोत्सव समिती, महाराष्ट्र शासनाचे डॉक्टर अमित अनंत दुखडे आणि प्रसिद्ध मिमिक्री कलाकार आशिष सातपुते उपस्थित होते. कार्यक्रमास डोंबिवलीचे माजी नगरसेवक नंदू मालवणकर, जोंधळे विद्यासमूहाचे माजी मुख्याध्यापक मगन सूर्यवंशी सर, तसेच ढोकळे ट्युटोरियल्सचे संचालक ढोकळे सर हे मान्यवर उपस्थित म्हणून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या उद्घाटनानिमित्त वरद व्हीजन एंटरटेनमेंटचे मॅनेजिंग डायरेक्टर Shashikant Gangan यांनी Karavoke गायन स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत परिसरातील वीस ते पंचवीस गायकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यामध्ये प्रथम पारितोषिक तीन हजार एकशे अकराचे व सन्मानचिन्ह पटकावले सुरेश शेट्टी यांनी. द्वितीय पारितोषिक दोन हजार एकशे अकरा व सन्मानचिन्ह पटकावले कुमारी दक्षा कांबळे व कुमारी आरोही घाणेकर यांनी. तृतीय पारितोषिक एक हजार एकशे अकरा व सन्मानचिन्ह नंदेश पांचाळ यांनी जिंकले. वरद व्हीजन एंटरटेनमेंट ॲक्टिंग आणि डान्स अकॅडमी सुरू करून आधार इंडियाच्या माध्यमातून परिसरातील विद्यार्थ्यांना अभिनय, नृत्य क्षेत्रात प्रगतीसाठी एक उत्कृष्ट व्यासपीठ निर्माण करून दिले आहे. या उपक्रमाला परिसरातील नागरिक, पालक आणि कलाप्रेमींचा भरभरून प्रतिसाद लाभत असून वरद व्हीजन एंटरटेनमेंट व आधार इंडिया यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आपण ओपनिंग केलंय, एकूण आपलं उद्दिष्ट काय?
अ, धन्यवाद. मी आपल्या सर्व पत्रकारांना धन्यवाद मानेल, कारण आज हा कलामंच बरेच वर्ष सेवेत होता कलाकारांच्या. आम्हाला याच्यातून बरेच कलाकार घडवले, अगदी रियालिटी शोमध्ये इकडून शिकून गेलेले आहेत, अगदी मोठ्या मोठ्या म्हणजे कलामंचावरती काम करत आहेत. आज खूप बरं वाटतं बघून की ती लोकं इथे जमा झाली, पण त्यांच्यासाठी तीनशे पासष्ट दिवस असं चालणारा कलामंच नव्हता की जिथे त्यांच्या हक्काचं असावं, त्यांच्या मिटिंग घ्याव्या, त्यांनी तिथे उठबस करावी. विविध चर्चासत्र जसे राजकारणी लोकांच्या होत्या, जशा विविध बिझनेस किंवा शैक्षणिक मिटिंगी होतात, तशा कलाकारांच्या मिटिंग घेऊन एकमेकांचं ज्ञानदान वाटप होऊन एकमेकांना वाटून एक मोठा असं विस्तृत असं त्यांची स्वप्न असतात ती पूर्ण व्हावीत यासाठी या कलादालनाला आम्ही खुलं केलेलं आहे. या कलादालनामध्ये ॲक्टिंग असणार आहे, आणि Karavoke जे तळागाळातले आवाज आहेत, जे आपण एका मोठ्या मंचापर्यंत नेण्यासाठी आपण Karavoke स्टार अवॉर्ड आपण हे नवीन चालू करतोय. ह्याचा मागे उद्दिष्ट आहे. आणि डान्स त्याच्यात क्लासिकल असो, वेस्टर्न असो, फोक असो, ते डान्स कारण बरेच डान्स क्लासेस इथे चालले आहेत. त्याच्यातून डी आय डीचा पहिला विनर जो आहे बने, तो सुद्धा इकडचाच आहे. याच याच कला दालनात त्याने नृत्य केलं नटराज डान्स अकॅडमीतून. असे खूप जण आहेत तिकडे कलाकार घडले, त्यापैकी सर्व मंडळी आहेत. आणि त्या मंडळीमध्ये वरद व्हीजन एंटरटेनमेंट चित्रपट आणि चालू आहेत, त्यांचे काही चित्रीकरण झालेले आहेत, चित्रपट प्रदर्शित झाले, वेबसिरीज आता आपण नवीन चालू करतोय. आणि त्याच्या पुढचं जे काय आहे ते वरद एंटरटेनमेंट हे सांभाळणार आहेत, तर ते तुम्हाला विस्तृतरित्या माहिती देऊ शकतो.
नमस्कार, मी Shashikant Gangan, वरद व्हीजन एंटरटेनमेंटचा मॅनेजिंग डिरेक्टर. तर आपण इथे आधार इंडियाच्या मार्फत अॅक्टिंग अँड डान्स अकॅडमी आता चालू करतो आहे. तर आपलं जे आहे ते एक कलामंच आहे की जेणेकरून यामार्फत आपण सर्व मुलांना अ, संधीचा उपयोग उपलब्ध करून देऊ शकतो आणि यामार्फत डान्स आणि ॲक्टिंग यामार्फत पिक्चरमध्ये आणि शॉर्ट फिल्म्स, अल्बम सॉंग्स यामध्ये मुलांना स- संधी मिळून जाईल. तर त्यासाठी आम्ही हा आता कलामंच आम्ही सादर केलेला आहे अ, आधार इंडियाच्या मार्फत. तर ते त्या एरियातील सगळ्या मुलांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि आपल्या इथे जॉईन व्हावे आणि अ, त्यांना नक्कीच पुढे जाण्याचा मार्ग मिळेल.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक, नकलाकार, हास्य कलाकार आशिष पुंडलिक सातपुते. अ, मला खरोखरच सांगायला अभिमान वाटतोय की वरद व्हीजन एंटरटेनमेंट, आजकाल प्रत्येक कलाकार हा धडपड करत असतो की प्रत्येक घरच्यांची इच्छा असते की माझा मुलगा टी व्हीवर कधी येईल, हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. तर मला असं वाटतं प्रत्येक ठिकाणी बऱ्याच पैशाची मागणी होते, पण आजकालची परिस्थिती माहिती आहे, प्रत्येकाकडे पैसा असतो, प्रत्येकाकडे पैसा नसतो. पण मला असं वाटतं हे एकमेव वरद व्हीजन आहे जे कलाकाराला हक्काचं व्यासपीठ देणार आहे. त्यात सपोर्ट आहे आधार इंडियाचे महाव्यवस्थापक आदरणीय सन्माननीय अ, अमितजी दुखंडे सरांचा. मी त्यांचा विशेष आभार व्यक्त करेल. आणि कलाकाराच्या अंगात जे गुण असतात ते डोंबिवलीमध्ये आल्यावर मला असं वाटतं या माध्यमातून जगासमोर येऊ शकतात. तर मी विनंती करेल सगळ्यांना की आपण सुद्धा नक्की इकडे या, भेट द्या. Thank you so much. Camera.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.